विचार मंचावर आवर्जून उपस्थित सन्माननीय P S I सतीश बडे साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. साहिल सय्यद भैया, आपण ह्या ठिकाणी तो हौसला, ते बुलंद आवाज, ती बुलंद तुमच्यामध्ये असलेली जिगर, तुम्ही आदर्श आमच्या आम्ही ठेवलेला आहे, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप की आपलं ज्ञान, आपलं कौशल्य, आपल्यामध्ये असणारे जी जिगर आहे ती इतकी चांगल्या लेवलची असली पाहिजे की त्याचा उपयोग समाजाला वाटला पाहिजे. आजची जी युवा पिढी, आता आम्ही बघतो की युवा पिढी फार क्षुल्लक क्षुल्लक कारणावरनं डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात. अहो, हाडाचं काढं करून, हाडाचं पाणी करून आपले आई वडील आपल्याला शिकवतात, लहानाचं मोठं करतात, आपल्यावर विश्वास टाकतात आणि वयाच्या उमेदीच्या वर्षामध्ये आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि आत्महत्या करतो. ही कोणती पद्धत आहे? अहो, आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांच्या नावाने आपण गौरव करतो, आपले त्यांच्या नावाचं नाव घेतलं तरी आपल्या अंगावर शहारे येतात. त्यांच्या संस्कृतीमध्ये, त्यांच्या महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या मातीमध्ये ज्यावेळेस आपण घडलेलो तर आपण आत्महत्येचा विचार कसा काय करू शकतो? नाही केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देतो ना साधं. अहो, ज्यावेळेस गनिमी कावा करायचा होता औरंगजेबाला, एक वयाच्या पंधरा वर्षी पहिला किल्ला जिंकला, शिवनेरी किल्ला. आणि ज्यावेळेस तह झाला तर त्यावेळेस एकवीस किल्ले द्यावे लागले होते. आणि ते तह झाल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांना याला जावं लागलं दिल्लीला, तर दिल्लीला जाताना स्वतःला स्वतःच्या मुलाला घेऊन गेलो. अकरा वर्षाचा, अकरा बारा वर्ष शंभू महाराज होते. आज साधं इथं कुठं एखादं उपोषण असेल, एखादं रस्ता रोको असेल तर आपण तर बाहेर जातच नाही, आपल्या मुलालाही नेत नाही, कारण की आपण तेवढी सुरक्षा बाळगतो ना आपल्या मुलांबद्दल. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभू महाराजांना नेलं. काय म्हटले असते ना त्यावेळेस? ते म्हटले असते का बा आपल्या बँकेमध्ये, माझं स्विस बँकेमध्ये अकाउंट हे घे पासवर्ड, असं काय म्हटले असते का? अहो, काय बोलले असेल तो बा बोलला असेल, अरे बा तू आजपर्यंत जिंकणं बघितलं, आता तुला संघर्ष काय असतो ते मी तुला दाखवतो, चल माझ्यासोबत. घेऊन गेले दिल्लीला, घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर आलमगीर बादशाह औरंगजेबने त्यांना एक हत्ती भेट दिला संभाजी महाराजांना. त्यांना कैद झालं आग्र्याला, शिवाजी महाराजांना कैद झाल्याच्या नंतर. आणि त्यावेळेस हेच त्यांच्या एका सरदारांनी गंमत करावी म्हणून शंभू महाराजांना म्हटले की या हत्ती आप महाराष्ट्र में कैसे लेके जाओगे? त्यावेळेस एवढे शंभू महाराज, संभाजी महाराज म्हटले, ये तो जानवर है, नहीं आया तो खींच के जाएंगे, बैठ के जाएंगे, पर हमारे आबा साहब ने आपको जो इक्कीस किले दिए उसको आप महाराष्ट्र में कैसे लेके जाओगे? अहो, ही जी बुद्ध कौशल्य होतं ना शंभू महाराजांचं, वयाच्या एकवीस वयाच्या अकरा बारा वर्षी त्यांना होतं. त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं की कुणी नैराश्यामध्ये जाऊ नका. साहिल भैयांनी जो काय आदर्श घालून दिलेला आहे तो आदर्श हा नेहमी एका गावासाठी, एखाद्या पंचक्रोशीसाठी, एखाद्या तालुक्यासाठी कुणीतरी घालून द्यायचा असतो आणि तो तुम्ही घालून दिला, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्याच पद्धतीने त्याच्या भावाने इंग्लिशमध्ये सांगितलं की माझा भाऊ माझा आयडल आहे, तर असे आयडल हे आपल्या पंचक्रोशीमध्ये आज तुमच्या समोर आहे, याच्याबद्दल मला खूपच कौतुक वाटतं. आणि आणखीन एक गोष्ट, आपल्या पंचक्रोशीमध्ये मानव पंचक्रोशीचं मला फार कौतुक वाटतं यासाठी, कारण की मी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये काम करतो आणि त्या ठिकाणी हिंदू मुस्लिममध्ये होणाऱ्या दंगली हे आम्ही फार जवळून पाहतो. पण ह्या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीमध्ये जे वनवे दादा असतील, आजीनाथ बडे आजीनाथ नागरगोजे असतील, बाकीचे इतर मातब्बर जे नेते आहेत, आमचे दाजी आहेत आशुमा पाखरे, यांनी जी काही मुस्लिम आणि हिंदू एकता जे रामदास भाऊ आहेत, हे सर्वांची काही एकता आजपर्यंत आपल्या या गावामध्ये टिकवून ठेवलेली आहे, याबद्दल मला त्यांचं खरंच कौतुक करू असं वाटू राहिलंय. आणि त्यानिमित्ताने मी आज कौतुक करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.